तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे राणीच्या बागेत. तर मी इकडे सगळं काय दाखवणार, म्युझियममध्ये तर रेकॉर्ड करायला भेटणार आहे. बाकी सगळं प्राणी जेवढे आहेत तिकडे सगळं दाखवणार मी. तर आता थोडं वेळ तिकीट काढायला जाणार, तिकीट काढून झाल्यानंतर मग एंट्री काढून मग तुम्हाला दाखवतो. आता इथे लायन आणि हत्ती होतं ते नाही आहेत सध्या, तर काम चालू आहे तिकडचं, त्यामुळे आता पुढे जातोय. पुढे काय दिसलं तर दाखवतो.
वो कितना क्यूट है वो देखो. और ये कुत्ता है, आप लोगों ने कभी डॉग तो देखा नहीं होगा, पर देख लो ये एक बस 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 बस, आ रहा तेरे पास ही है.
हाँ देखते हैं अपन. बुलाओ क्या कुत्ता है? राहुल कुत्ता बुला तो.
हमारी भालू अभी कॉलेज में बैठी है.
तर आता तुम्ही अस्वल बघितलं असाल, तर आता इथं टायगर आहे, वाघ, तो दाखवणार आहे आता थोडा वेळात.
चलो हो गया, बस हो गया, चलो वो बैठा अब इसको देखिए.
तर इथे मित्रांची फोटोग्राफी चालू आहे, फोटो काढतात. तर आता पुढे जाणार, तर पुढे जे काय असेल ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि जर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या अनेक मित्रांकडे. तर आता माझ्या कॉलेजचे लहान मित्र, लहान पोरं आता झोपात जातात. तर हे आहेत आपले 5 वर्षाचे लहान पोरं. तर इकडे लाजाळू आहेत भरपूर.